आता रोमॅन्स आहे म्हटल्यावर पाऊस पडणारच आणि आमच्या डिरेक्टरना हवाच होता पाऊस. तर थंड पाणी होतं खूप जास्त, त्यामुळे आमची थोडीशी थोडीशी नाही व्यवस्थितच वाट लागली होती. मला कधीच नाही भांडायचं ह्याच्याशी, त्यामुळे कारण सेम सगळं साईन वगैरे सगळं सेम असल्यामुळे मला माहिती आहे की मी किती वाईट भांडू शकते आणि तो किती वाईट भांडू शकतो.
<laughs>
त्यामुळे आहा आहा नाही.
कमाल आहे.
माय पास्ट रिलेशनशिपमध्ये maybe I have been through the toxicity and everything केलेलं आहे मी, आरपार जाणं वगैरे सगळं केलेलं आहे.
<laughs>
पण आत्ता मला जरा हम्म, शांत <laughs> तर बास. I think गैरसमज is the main villain. कधी कधी असं होतं ना की आपल्याला समोरच्याला जपण्यासाठी आपण अ, काही गोष्टी नाही बोलत, पण मला असं वाटतं नाही ते बोललेलं बरं आहे. ते तेवढ्या वेळ मे बी थोडं फ्रिक्शन होईल, पण अ, ती honesty makes the relationship work.
हं.
मुलं थोडीशी कमी बोलतात तशी एनिवे, पण प्रतीक घेतो ते एफर्ट्स, तो आता बोलायला लागलाय, <laughs> त्यामुळे I am glad.
थोडं पॉझेसिव्हनेस एका पॉइंटपर्यंत खूप चांगला असतो, पण त्याच्या पुढे गेलं की त्याचा त्रास व्हायला लागतो.
हं, हं. आरपार या चित्रपटाची गोड जोडी माझ्यासोबत आहे, ऋता आणि ललित. सो सगळ्यात आधी कसे आहात आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप खूप स्वागत.
Thank you. कारण अ, मटा ऑफिसमध्ये आम्हाला यायला कायमच आवडतं, because तुम्ही खूप विचार करून प्रश्न विचारता. So thank you so much.
खरं तर मी फार आनंदित झाले. मीच नाही तर माझे काही फ्रेंड्स किंवा नातेवाईक की तुम्ही एकत्र काम करताय. एक गोड जोडी म्हणजे एक चॉकलेट बॉय आणि सुंदरी <chuckles> किंवा खूप जणांची तू क्रश आहेस. सो बरेच जण खुश आहेत आणि ट्रेलर मी पाहिला, इवन टीजर पाहिला, ज्यामध्ये असं टच होते, म्हणजे यस रिलेट होते प्रत्येकाला. सो ते प्रत्येक गोष्ट तुम्ही शूट करताना सुद्धा you know समजा रागीट गोष्ट असेल किंवा प्रेमळ गोष्ट असेल, रडारडी असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यात दिसतात. सो ते सगळे रंग तुम्ही अनुभवताना तुम्हाला कसं वाटलं एक्झॅक्ट?
तेवढंच अ, मजा आली, कारण एका सिनेमात हे सगळं करायला मिळणार एक तर हे खूप कमी वेळेला होतं. तुम्ही तेवढेच वल्नरेबल दिसताय, तुम्ही परत एखाद्या गाण्यावर डान्स करताय, तुम्ही एखादा ॲक्शन सिक्वेन्स करताय, जे तुम्ही ट्रेलरमध्ये पण बघितलं. तर हे सगळं एका सिनेमात करायला मिळणं हे खूप कमी वेळेला होतं.
हं.
त्यामुळे प्रत्येक एक एक मुवमेंट आम्ही एन्जॉय करत होतो आणि ती चेरिश करत होतो, कारण ते एकदाच होणार होतं. परत एकदा त्या सिनेमाच्या निमित्ताने.
हं, हं.
आणि परत आम्ही एकमेकांबरोबरही ते खूप एन्जॉय करत होतो, कारण समोरून तेवढीच ताकदीने साथ मिळत होती प्रत्येक सीन शूट करत असताना.
येस. ऋता, तू काय सांगशील? म्हणजे यात रोमॅ रोमॅन्टिक सीन वगैरे पण होते. सो ते जेव्हा कळलं की ह्या ह्या गोष्टी आहेत, सो कोणाशी डिस्कस केलं किंवा एक्झॅक्ट ओव्हरऑल काय होतं तुझा एक्सपिरियन्स?
नाही, I think आम्ही एकमेकांशीच डिस्कस केलं, कारण अगं आमच्याकडे एवढा वेळ नव्हता.
ओके. <chuckles> कमाल. हं.
अ, मी खूप लेटर इन झाले आहे प्रोजेक्टमध्ये, त्यामुळे आमचं असं कास्टिंग झालं आणि लगेचच शूट असणार होतं. तर I think मी, गौरव आणि अ, ललित आमच्या सिनर्जीज खूपच सिंकमध्ये होत्या. आम्ही खूप सेम पेजवर होतो आणि प्रत्येकाचं इंटेंट हेच होतं की ही फिल्म चांगली झाली पाहिजे.
हं.
ह्यात मी कशी दिसतेय किंवा मग अ, माझंच काम कसं होतंय हा मुद्दाच नव्हता अगं.
हं.
कारण जेव्हा तुम्ही लव्ह स्टोरी किंवा कुठलीही फिल्म, आता हे कोलॅबरेशन आहे, म्हणजे आपल्यालाही माहिती आहे की कोलॅबरे कोलॅबरेशन असेल तर सगळ्यांचे एफर्ट्स तेवढेच मॅटर करतात, मग ते उन्नीस बीस असून चालत नाहीत.
हं. करेक्ट.
तर मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांचेच एफर्ट्स हे खूपच बँग ऑन एकाच वेळेला, जसं म्हणतात ना, right time, right person at the right moment असं झालेलं आहे, असं मला जेन्युइनली वाटतंय.
करेक्ट.
तर अ, खूपच एक्साइटमेंट आहे. अ, आणि अ, सगळेच म्हणजे जेवढे रंग तू म्हणतेस, तर लाईक ललित सेड, हो म्हणजे हो सगळंच आहे त्या फिल्ममध्ये.
नवरस. <chuckles>
तर हे ॲक्टरला अजून काय पाहिजे यार, म्हणजे तुम्हाला डान्स पण म्हणाल तर डान्स नंबर पण आहे, मग आम्ही लिपसिंगचं पण एक गाणं आहे, अजून एक डान्स नंबर आहे, मग अ, त्याच्यानंतर जागरण गोंधळ आहे, which I really feel की मी का नाही आहे त्या गाण्यात, पण अ, it's a beautiful आणि ज्या वेळेला ते फिल्ममध्ये येतं ते खूपच अमेझिंग आहे.
<chuckles>
तर हे सगळंच तुमच्याकडे असं ताट मेजवानी होती यार, तुम्हाला तुम्हाला फक्त छान खायचं होतं ते. सो आम्ही ते प्रयत्न केलेला आहे आणि I I hope तो लोकांना नक्की आवडेल.
कमाल आहे. म्हणजे यामध्ये तगडी कास्ट आहे, पुन्हा सिंगर्स पण सगळे तगडे आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही फिल्म सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि you know खूप म्हणजे अ, बऱ्याच जणांची अशी प्रतिक्रिया आहे की सय्यारापेक्षा हा चांगला असावा. जसं मी कमेंट्स वगैरे वाचले ना, तर खूप अ, चांगला रिस्पॉन्स आहे.
हम्म.
सो तू आता गाण्याचा विषय काढलाच आहे, तर मला असं कळलंय की कोणतं तरी गाणं शूट करताना तुम्हाला फार असं कठीण गेलं, म्हणजे पाऊस वगैरे होता, थंडी वगैरे होती, तो किस्सा नेमका काय होता?
<chuckles> ते गाणं आता आमचं लवकरच आउट होईल. सो होशील ना हे आउट झालेलं आहे. अ, होशील का आता लवकरच आउट होईल. तर त्या गाण्याचं शूट करणं म्हणजे आम्ही नाईट शिफ्ट करत होतो आणि पुण्यात किती छान थंडी असते यार. आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शूट करत होतो, रात्री पाच सहा डिग्री होते आणि सगळे असे छान कानटोपी आणि स्वेटर वगैरे घालून आणि आम्ही दोघं तिथे रस्त्यावर दोघंही नाचत होतो.
<chuckles> हो.
झेड ब्रिजवर शूट केलंय आणि अ, आता रोमॅन्स आहे म्हटल्यावर पाऊस पडणारच आणि आमच्या डिरेक्टरना हवाच होता पाऊस.
<chuckles>
तर थंड पाणी होतं खूप जास्त, त्यामुळे आमची थोडीशी थोडीशी नाही व्यवस्थितच वाट लागली होती, वाय टू लाय. तर हो, पण आम्ही एकमेकांना सांभाळून झालंय ते आता.
कसं सांभाळलं तिला जरा मला सांगशील का? ललितने कसं सांभाळलंय? कारण प्रेमाची गोष्ट आहे, रोमॅन्टिकपणा आहे सगळंच आणि एवढी गोड सुंदर मुलगी सोबत आहे, काय सांगशील?
नाही, एकतर आम्हाला ऍक्च्युली आमची बॉडी हलत नव्हती, कारण आम्हाला सुचत नव्हतं, आम्ही पूर्ण म, गारठून गेलो होतो आणि या ह्याच्यात आम्हाला इमोट पण करायचं होतं.
Yeah.
तर एक दोन आता मुवमेंट होत्या, जसे मी तिला उचलून फिरवतो पावसात आणि किंवा अशा काहीतरी होत्या, ज्यात ऋता मला एका पॉइंटला दिसली आणि ती म्हटली की मला नाही काही होणार आहे, मी आता नाही मला सुचत आहे काही किंवा काय, तर प्लीज आपण हे, तर म्हटलं ओके ओके ठीक आहे, अं, आपण करूया, आपण दोघं मिळून करूया.
हो.
तर असं आम्ही एकमेकांना, जिथे मी अडकत होतो किंवा मला असं होत होतं की तर तिथे ती म्हणत होती की ओके ओके मी तुला सपोर्ट करते, किंवा तिचं असं होत होतं, तसं करत आम्ही ते गाणं शूट केलंय एकमेकांना सपोर्ट करत.
हं.
किंवा तिला नाही जर मूव्ह होता येते तर मी तिला उचलूनच घेतलं आणि मग फिरलो, त्याच्यामुळे ती मुवमेंट मिळाली.
हं, हं.
कारण ते एकदाच करू शकत होतो, परत असं नाहीये की एकदा भिजल्यावर आम्ही परत एकदा ते शूट करू शकणार होतो.
हं, हं, हं. ओके. सो अनेक जण तुम्हाला पात्र कसं आहे किंवा एकत्र काम करताना कसं वाटलं हे बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले असतील. पण माझा असा प्रश्न आहे की एकमेकांसोबत काम करताना चांगलं वाटणं हे तुम्ही बोलताच, पण एक एकमेकांसोबत काम करताना असा राग आलाय किंवा कोणती गोष्ट पटलीच नाहीये, असं काही झालंय का? किस्सा आहे का तुमचा एकमेकांचा?
नाही, एकही नाही. मला तरी हो, नाही, बिलकुलच नाही.
एकही.
सगळंच आम्ही खूपच सिंकमध्ये होतो. आणि अगदीच हे खोटं म्हणजे असं तोंडावर बोलायचं म्हणून नाही बोलत आहोत आम्ही. सगळ्याच गोष्टींमध्ये आम्ही एकाच ब पेजवर होतो. खूप सपोर्टिव्ह होतो आणि अ, एकाच इंटेन्शनने सगळ्या सीनकडे आम्ही बघत होतो.
हं, हं. तुझे उत्तर सेम आहे.
सेम आहे, डेफिनेटली सेम आहे.
<chuckles> ओके.
आणि तेच जसं तो म्हणाला, जसं उगाच म्हणायचं म्हणून नाही, चांगलं तर आपण बोलतोच डेफिनेटली, पण खरंच अगं म्हणजे वी आर बर्थडे ट्विन्स, तर I think that played the part.
हं.
आणि मला कधीच नाही भांडायचं ह्याच्याशी, त्यामुळे कारण सेम सगळं साईन वगैरे सगळं सेम असल्यामुळे मला माहिती आहे की मी किती वाईट भांडू शकते आणि तो किती वाईट भांडू शकतो.
<laughs>
त्यामुळे आहा आहा नाही, त्यामुळे नको.
कमाल आहे. उत्तर आहे कमाल आहे, मला आवडलंय. <chuckles> सो अ, लव्ह स्टोरी आहे म्हणजे प्रेमामध्ये लोकं काय-काय नाही करत, म्हणजे खोटे वादे म्हणा किंवा चांगले प्रॉमिसेस म्हणा किंवा स्वप्न पाहतात, भविष्याची स्वप्न. सो आत्ता जर तुम्हाला इथे बसल्या-बसल्या तुमची स्वप्न रंगवायची असतील सोबत एकमेकांच्या, तर ती कशी स्वप्न रंगवाल? म्हणजे मी आपण सोबत हे करू, ते करू, भविष्याचे प्लॅन्स. सो हे आता तुम्हाला करायचंय डिसाईड.
अ, म्हणजे ऋता ललित, राईट?
हां, हां.
हां, मला ललित बरोबर खूप जास्त काम करायचं आहे आणि मला असं वाटतं की आम्ही खूप भारी भारी फिल्म्स करणार आहोत.
Yes, yes. हं.
मी ठरवलंच आहे हे डोक्यात, तर अ, आमचं भारीच होणार आहे आणि we are the next it couple, I know that, म्हणजे in real life guys.
<chuckles> Okay. हां.
अ, मला तेच वाटतं की आमची ही केमिस्ट्री या फिल्ममधली लोकांना हिट व्हावी, लोकांना ती आवडावी आणि ती इतकी आवडावी की अ, आमच्या केमिस्ट्रीवर सिनेमे लिहिले जावे आणि आमच्यासाठी सिनेमे लिहिले जावे. ॲक्चुअली आमच्या दोघांना अ, डोक्यात ठेवून सिनेमे लिहिले जावे आणि आम्हाला अजून चांगलं एकत्र काम करायला मिळावं.
हं.
अ, आरपारचा सेकंड पार्ट यावा.
वॉव!
<laughs>
सो ट्रेलरमध्ये ना असं संघर्ष पण दिसतोय, म्हणजे मारामारी ह्या काही गोष्टी, म्हणजे मला थोडंफार असं जाणवतंय की अ, ऋताला म्हणजे तुला मिळवण्यासाठी हा जो काही भांडतोय किंवा एक आक्रोश, म्हणजे प्रेमात ज्या गोष्टी असं होतात ना मिळवण्यासाठी, इव्हन मी ते अ, तुम्ही एक ट्रेलरमध्ये हग करतायत, त्यामध्ये खूप भावना दिसतात.
हं.
म्हणजे अ, तुम्हाला तुम्ही एक्सप्रेस पण करताय तुमचं प्रेम, त्याचबरोबर अ, काय बोलतात, हवी आहे पण काही गोष्टी ज्या पटत नाही त्या पण, म्हणजे खूप त्यामध्ये खूप असं इमोशनल असं पाहताना दिसत, मला शब्दात मांडता नाही येत आहे.
हं.
सो ते फार असं भावूक आणि टचेबल असं वाटतं.
लाईक you sed की तो जो सीन आहे ते तू I think exactly तिच्यापर्यंत ते पोचले की ते हवंय पण, पण जरा थांब पण, असं सगळंच आहे ते.
<chuckles> हो, गोंधळलं दिसतंय.
ते या तर I think आपण प्रेमात असल्यावर हे सगळं वाटतं आपल्याला, राईट?
करतो. हं.
आणि अम, मिळवण्यापेक्षा म्हणजे मला असं वाटतं पडण्यापेक्षा ना ही प्रेमात असण्याची, राहण्याची गोष्ट जास्त आहे. कारण प्रेमात पडणं खूप सोपं आहे, पण ते टिकवून ठेवणं आणि त्यासाठी the kind of ups and downs we do ह्याची ती गोष्ट आहे.
खरंय.
तर ते आहे. या
सो त्यामध्ये ना संघर्ष सुद्धा दिसतोय आणि तुमच्या रिअल लाईफमध्ये असं प्रेमासाठी काही संघर्ष झालाय का? दोघांसाठी प्रश्न आहे हा.
आता तर माझं लग्न झालं.
प्रेम आधीचं पास्ट सांगू शकते ना, म्हणजे त्याच्यासोबतच कोणता तरी संघर्ष तुझ्या नवऱ्यासोबत?
हम्म, नाही, आम्ही भेटलो, आम्ही काय सहा महिने डेट केलं आणि आम्ही डायरेक्ट लग्नच केलं. पण अ, मला असं वाटतं माझ्या ट्वेंटीजमध्ये माय पास्ट रिलेशनशिपमध्ये maybe I have been through the toxicity and everything. तर मला असं वाटतं की ते त्यात इट सगळं तुमचं ना ते खूप कनेक्टेड आहे तुमच्या चाइल्डहूडशी, तुमच्या तुम्ही एका पद्धतीने का रिॲक्ट करताय, कसं करताय.
हं, हं.
त्यामुळे मला असं वाटतं की ते ते एक्सपिरियन्स तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तरच तुम्ही म्हणजे I always say situations grill you as a person and make you a better person maybe.
बरोबर.
कारण यू कारण ते असं सपकच राहिलं तर मग तुमच्या आयुष्यात ग्रोथही नाही आहे पर्सनली पण.
करेक्ट.
तर केलेलं आहे मी आरपार जाणं वगैरे सगळं केलेलं आहे.
<chuckles>
पण आत्ता मला जरा हं, शांत. <chuckles> तर बास.
ललित, संघर्ष.
अ, माझं कामावर माझं खूप प्रेम हो होतं आणि आहे. तर त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला, कारण तसं काही खूप अवेअरनेस नव्हता आमच्या घराकडून आणि या क्षेत्राबद्दलचा आणि त्याच्यामुळे तितकं सपोर्ट नव्हता त्यावेळी.
हं.
त्यामुळे तो संघर्ष खूप झाला.
ओके. सो प्रेमामध्ये ना गैरसमज झाल्यामुळे किंवा प्रेमच नाही म्हणू शकत आपण, मैत्रीमध्ये सुद्धा दुरावे निर्माण होतात. मेन मुळात भांडण जे आहे तर ते गैरसमजांमुळे होतं. तर तुमच्या आयुष्यातला असा कोणता गैरसमज जो फार म्हणजे खूपच वाईट होता आणि त्यामुळे असं-असं घडलं, फार मेजर काहीतरी घडलं?
असे बरेच बऱ्याच ठिकाणी होत असतं. मी आमची नाटकाची संस्था आहे मितिचार कल्याण आणि त्याच्यामध्ये आमचे बरेच मित्र आम्ही एकत्र काम करत होतो. पण त्याच्यानंतर त्यातही बऱ्याचदा असं एका काळानंतर काही गैरसमज झाले किंवा काही गोष्टी होतात, त्याच्यामुळे मग मग त्या ग्रुपमध्ये अ, फूट पडते आणि अ, ग्रुप वेगळे होतात. आणि ते खूपच पेनफुल असतं, कारण ते एकत्र तुम्ही काहीतरी तयार केलेली असते ती. आणि परत मी परत कामाशी रिलेटेड असलेलं सांगतो, कारण तेव्हा ती गोष्ट खूप जवळची होती माझ्या आणि त्यावेळेस आम्ही सगळा पूर्ण वेळ फक्त त्याच्यातच इन्व्हॉल्व असायचो.
हं, हं.
आम्ही घरीही नाही जायचो. आम्ही इतका वेळ आम्ही संस्थेत असायचो.
हं.
तर अ, ऑफकोर्स या गोष्टी होतात आणि अ, त्या पेनफुल पण असतात. पण ते रिझॉल्व्ह व्हायला जर वेळ असेल आणि जर तुम्हाला ते करणं शक्य असेल इगो बाजूला ठेवून, तर ते वेळीच केलं पण पाहिजे.
खरं आहे. हृता, गैरसमज.
हो, डेफिनेटली. म्हणजे अ, आपण म्हणतो ना, की अ, I think गैरसमज is the main villain <chuckles> असं मला खूप वाटतं.
खरं आहे. हं.
पण again it's a two way street. कारण एकाला वाटत असेल, की ते रिझॉल्व्ह करावं, पण ते समोरच्याकडून पण तेवढं होत म्हणजे ते बाजूला ठेवलं जाणार नसेल, तर I think it goes in vain.
हं.
तर असं ऑब्व्हियसली बऱ्याच वेळा झालेलं आहे. कारण आता बऱ्यापैकी लोकांना भेटतो पण आणि अ, एक्सपिरियन्सेसही मिळालेले आहेत. अं, सो झालंय असं खूप वेळा.
<chuckles> पण एखाद दुसरा किस्सा?
<chuckles> पण अ, नाही मला तसं सांगता नाही येणार कारण it's too personal, it's very personal.
हं, हं.
त्यामुळे मला ते सांगता येणार नाही. बट I just wish की अ, कधी-कधी ते लॅक ऑफ कम्युनिकेशनमुळे होतं. सो ते I now I make sure की नाही, म्हणजे कधी-कधी असं होतं ना, की आपल्याला समोरच्याला जपण्यासाठी आपण अ, काही गोष्टी नाही बोलत. पण मला असं वाटतं नाही ते बोललेलं बरं आहे. ते तेवढ्या वेळ अ, मे बी थोडं फ्रिक्शन होईल.
हं.
पण अ, ती honesty makes the relationship work which I feel.
खरं आहे.
Yeah.
आणि गैरसमज झाल्यावर अर्थात नातं तुटतं आणि आपण हार्टब्रेक म्हणू शकतो किंवा मन तुटतं, आपलं दिल तुटतं.
Yeah.
सो असं कधी झालंय का?
मला तसंही मला सगळं ओव्हर फील होतं. त्यामुळे म्हणजे माझे फ फ्रेंड ब्रेकअप्स हे खूप कमी झालेत खरं तर. पण अ, मला जरा भांडणं जरी झाली तरी म्हणजे बेसिक वाद जरी झाले तरी मला असं होतं की नको, नको, नको थांब जरा आपण हे बोलून वगैरे करूया. त्यामुळे होतं यार हार्टब्रेक तर होतोच यार म्हणजे.
पण कोणता असा किस्सा आहे का?
यार मला नाही सांगता येणार किस्से. I am really sorry but no it's too personal त्यामुळे मला नाही सांगता येणार.
<chuckles> No problem. सो आता प्रेम म्हटलं की अर्थात म्हणजे प्रत्येकजण काही ना काही सजेस्ट सजेशन देतात. म्हणजे प्रेमासाठी हे करावं, हे करू नये. सो मुलांनी किंवा मुलींनी काय करावं आणि काय करू नये असं तुमच्या दोघांनाही काय वाटतं?
बापरे!
हं.
मला वाटतं कम्युनिकेशन पाहिजे. त्याच्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला एक एकमेकांचं पटत जरी नसलं तरी ते तेव्हाच सांगा. ते मी आता नंतर आता भांडण होईल तेव्हा मी सगळं काढेन. तेव्हा मला मी फार याची बिलीव्हर नाही आहे.
हं.
कधी-कधी हां, म्हणजे माझं कधी-कधी अतिही होतं, की भांडण झालं तर आत्ता लगेच रिझॉल्व्ह असंही नाही होऊ शकत, कारण आपण ह्युमन्स आहोत थोडे. पण तरी मला असं वाटतं अ, कमिटमेंट केल्यानंतर थोडी ओव्हर कम्युनिकेशनकडून साठी एफर्ट्स झाले पाहिजेत, I feel. कारण आत्ता अगं आपण इतके कामात असतो, सगळं असतं ना, की थोडं कम्युनिकेशन लॅक होतं, I feel.
खरं आहे.
So मला माझा खूप भर आहे कम्युनिकेशनवर पहिल्यापासूनच. म्हणजे मला मुळातच खूप गप्पा मारायला आणि बोलायला आवडतं. त्यामुळे माझा पार्टनर तसा नसेल, म्हणजे माझा पहिला क्रायटेरिया तो होता, की बापरे! मला बोलायला म्हणजे बोलला पाहिजे वगैरे असं होतं ते.
हं, हं.
तर अ, आणि मुलं मुलं थोडीशी कमी बोलतात तशी एनिवे. पण प्रतीक घेतो ते एफर्ट्स. तो आता बोलायला लागलाय. <chuckles> त्यामुळे I am glad.
<chuckles> कमाल.
त्यामुळे communication is a big tick for me.
मला वाटतं पॉझेसिव्हनेस एका पॉइंटपर्यंत खूप चांगला असतो, पण त्याच्या पुढे गेलं की त्याचा त्रास व्हायला लागतो दोघांनाही.
हं, हं.
सर त्याच्यावर काम केलं पाहिजे.
ओके. आणि अ, मी एका इंटरव्ह्यू म्हणजे बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं की तू लगेच बोर होतो. ते नेमका किस्सा काय आहे बरं? म्हणजे मी खूप इंटरव्ह्यूमध्ये असं ऐकलंय तुझं. म्हणजे तू असं निगेटिव्ह पॉइंट सांगितला की मी पटकन बोर होतो हा माझा हां, काय नेमकं एक्झॅक्ट?
हो.
<chuckles> कोणत्या गोष्टीत एक्झॅक्ट?
बोर होतो मी. <chuckles> सगळ्या.
<chuckles> सगळ्या म्हणजे असं उदाहरणं वगैरे?
कामाशिवाय. कामात नाही होत.
<chuckles> हां.
कामात नाही होत मी, पण कामाशिवाय सगळ्या गोष्टींमध्ये मी बोर होतो. जिथे माझं मन रमत नाही. मला असं वाटतं की आता इथून मला काही मिळत नाहीये किंवा काही मला काहीच अ, फक्तच अ, काय म्हणूयात, फक्त इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी चालू आहेत किंवा अ, म्हणून ब- बऱ्याचदा तुम्हाला एनरिच करत राहतात गोष्टी आणि ते दरवेळेला काहीतरी ते तुम्हाला काहीतरी शिकवणारच असतील असं गरजेचं नाहीये, पण तुम्हाला काहीतरी मिळत राहतं ज्याच्याने तुम्हाला ते चांगला माणूस होण्यासाठी मदत करत राहतात त्या गोष्टी.
हं. हं, हं.
छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते माणसांकडून मिळत असतात तुम्हाला, सिच्युएशनमधून मिळत असतात. मग तशा माणसांच्या बरोबर जर मी नसेन, तशा सिच्युएशन्समध्ये मी नसेन, तशा जागी मी नसेन, तर ते मी मला बोर व्हायला लागतं तिथे.
पण तुमच्या दोघांनाही याचं काय जास्त रिलेट झालं बरं? म्हणजे ही गोष्ट फार रिलेट झाली या स्क्रिप्टची किंवा चित्रपटाची.
मला पूर्ण स्क्रिप्ट रिलेट झाली आहे.
हो. हं.
व्हेरी फ्रँकली, कारण I have been there, I have done that, I have felt that. So मला ते सगळंच म्हणजे not just प्राचीचं, मला अमरचं पण रिलेट झालेलं आहे. Because त्याच्याही तो ज्या सिच्युएशनमधून जातो तिथून मी गेलेली आहे रिअल लाईफमध्ये. त्यामुळे मला एक साधारण एक तो रेज आणि ते सगळंच मला काही त्या त्या वेळेचं काही टॉक्सिक नाही वाटलेलं आहे मला ते.
हं.
ते आत्ता आपली ही सगळी नावं आली आहेत टॉक्सिसिटी आणि हे सगळं, पण आपण हे सगळ्यांनी सगळं केलेलं आहे.
हं, हं, हं. खरंय.
त्याची डिग्री थोडीफार you know जास्त कमी वगैरे असेल, पण हे सगळ्यांनी केलेलं आहे.
वेगवेगळं.
ते आत्ता आपण खूप म्हणजे टॉक्सिसिटी वगैरे सगळं बोलतो आणि आपण एक आपल्याकडे एक असं आहे की मॅस्क्युलाइन टॉक्सिसिटी वगैरे, पण I feel females are also equally toxic.
खरंय.
कारण फिलिंग सेम आहे ना.
खरं.
अगेन रेज आपल्यात पण आहे यार. आता ती काय डिग्री आहे ती मे बी डिफर होत असेल.
हं, हं.
सो ते मला सगळंच रिलेटेबल वाटतं त्यातलं, सगळ्यालाच मी रेझोनेट करू शकले.
ललित, रिलेट.
डिरेक्टरचं विजन.
इतकंच उत्तर आहे?
हो.
<laughs> कमाल आहे.
<laughs>
बरं, हा चित्रपट प्रेक्षकांनी का पाहावा? त्याचं कारण द्यायचंय तुम्हाला वेगवेगळं दोघांनी.
अ, aarpar सिनेमा एक रोमॅन्टिक फिल्म आहे जी खूप वर्षांनंतर अशी एक फ्रेश रोमॅन्टिक फिल्म आलेली आहे. खूप चांगली गाणी आहेत. तुम्हाला एक दर्जेदार अ, सिनेमा बघायला मिळेल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. आणि त्यामुळे मला वाटतं की aarpar हा सिनेमा बघावा, कारण प्रेम हे आपल्या खूप जवळची भावना आहे. आपलं आपण प्रत्येकजण या भावनेतून गेलेलो आहोत, जातो आहोत किंवा जाणार आहोत. आपल्याला त्याची त्याच्याबद्दल काहीतरी एक आपुलकी वाटत असते त्या भावनेबद्दल. तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना रिलेट होईल असा एक सिनेमा आम्ही बनवला आहे जो तुम्हाला खूप जास्त आनंद देईल आणि तुम्हाला एक चांगला एक्सपिरियन्स देईल.